तर अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या अपघातग्रस्त विमानाचे कॅप्टन सुमित सभरवाल यांची निवृत्त होऊन वडिलांची सेवा करण्याची इच्छा होती. मात्र त्यांची ही शेवटची इच्छा अपूर्णच राहिली आहे. पवईच्या जलवायू विहारमध्ये राहणारे सुमित सभरवाल यांचे अठ्ठ्याऐंशी वर्षीय वडील या अपघाताची माहिती त्यांना कळल्यानंतर हादरून गेलेत. विड्डान विमानाचं उड्डाण झालं आणि तासाभरात असताना त्यांनी वडिलांना फोन केला होता. लंडनला पोहोचल्यावर फोन करतो तोवर काळजी घ्या असंही सांगितलेलं होतं. आतापर्यंत एकही अपघात न केलेले सुमित हे स्वतः उत्तम वैमानिक होते.
कमांडर होते या बोईंगवर, हे त्यांचं प्रोफेशन आणि त्यांची फ्लाईंग स्किल्स हे ॲप्टली इक्विव्हॅलंटली दाखवून देतात आणि त्याच्याबद्दल बोलण्यात काही गरज नाही. ते सोसायटीत फार जे जोपर्यंत राहिले तोपर्यंत कधीच काही इश्यू झालेला नाही, कधीच काही प्रॉब्लेम नाही. ते लोक लोक त्यांना ओळखायचे. काल सोसायटीला हे झालेलं बघून खूपच धक्का लागलेला आहे.